एन.डी.आर.एफ पथकाकडून अर्जुनवाड पूर परिस्थितीची पाहणी. यादव पुलाजवळ पाण्याची पातळी चोपन्न फूट. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा नदीला महापूर आले आहेत. अर्जुनवाड येथील कृष्णा नदीवरील दिनकरराव यादव पुलाजवळ पाण्याची पातळी चोपन्न फूट इतकी होती. आज एनडीआरएफच्या तुकडीनं अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे सोमवारी सकाळी पूर परिस्थितीची पाहणी केली.
मागील आठ दिवसापासून शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थिती कायम असून संभाव्य महापुराचा धोका टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनासह तालुका प्रशासनानं सतर्कता दाखवली. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात पूर प्रवण क्षेत्र असलेल्या शिरोळ तालुक्यात एनडीआरएफची तुकडी दाखल झाली असून सोमवारी अर्जुनवाड येथील कृष्णा नदीवरील दिनकरराव यादव पुलाजवळ व गावातील पूरबाधित भागाची पाहणी केली. यादव पूल येथे सायंकाळी सहा वाजता पाणी पातळी चौपन्न फूट इतकी होती. धोका पातळी सत्तावन्न आहे. यावेळी तलाठी उमेश माळी, संभाजी घाटगे, कृषी सहाय्यक जगदाळे मॅडम, कोतवाल महादेव लक्ष्मण पवार यांच्यासह शासकीय प्रशासकीय अधिकारी कर्मचारी पूरग्रस्त यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.